नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण मेथी जी फवारणी आहे ती कोणत्या प्रकारचे औषध आहेत आणि मेथी बघू शकता तुम्ही किती चांगल्या प्रकारे सूरज घरत यांनी जोपासली आहे. तर त्यांच्याकडून आज आपण सर्व प्रकारची माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर नमस्कार सूरज, तुमचं सर्वप्रथम मी चॅनलच्या वतीने स्वागत करतो. तर हे ज्या तुम्ही एवढी मस्त मेथी जोपासली तर ह्याच्या मागचं रहस्य म्हणजे काय आहे फवारणी?
ह्याच्या मागचं आपण जी बियाणे आणले, हे बियाणे आपले डॉलर कंपनी.
हां, डॉलर कंपनी.
हा, हे 2600 रुपयाला कट्टा बसतोय.
हां हां,
ह्याच्यात डबल लाल कोरबे भेटतोय, तो 3000 रुपयाला.
हां हां,
पण आपल्याला डॉलरचे जुने अनुभव होते, आपण त्यामुळे डॉलरच टाकतोय.
हां.
आणि मेथी उगवल्यापासून आपली 5-6 दिवसांनी लगेच फवारणी चालू होती. त्यावर
आणि ही जी मेथी टाकली तुम्ही पेरली का स्वतः टाकली?
स्वतः टाकली,
टाकलेला फायदा का पेरलेला?
टाकलेला
तुम्ही ह्याच्या अगोदरचा मेथीचा अनुभव कसा आहे तुमचा?
ह्याच्या अतिउत्तम आहे. आपले 3 गट्टे होते ह्याच्या अगोदरचे वरले, तर 1,35,000 रुपयाला दिले ते आपण.
हां, ह्या सोयाबीनच्या रानात 1,35,000 रुपयाला 3 कट्टे.
हा, सोयाबीनच्या रानात
किती दिवसामध्ये पिकं हे म्हणजे भाजी 22 ते 25 दिवसामध्ये.
22 ते 25. हा,
तर ह्याची पहिली फवारणी कधी म्हणले?
पहिली फवारणी 4-5 दिवसानंतर उगून आली का आपल्या त्याला बुरशी बिरशी नाही म्हणून आपला हाणायचं पहिली फवारणी.
हां, तर आत्ता आपली मेथी किती दिवसाची आहे?
अशीच ही 18-20 दिवसाची आहे. 20.
20 दिवसाची मेथी आहे. तर आज आपली फवारणी कशा प्रकारे आहे ते आपल्या चॅनलच्या वतीने दाखवा.
हे ग्रोवर आहे.
ग्रोवर दाखवा ते एकदम. हां, ग्रोवर. ह्याचं काम काय?
हे ह्याचं काम हे टॉनिक आहे.
हां,
वाढीसाठी हे 40 मिलीने वापरावं लागते.
40 मिलियन. ठीक आहे.
हा, पुन्हा हे प्रोफेक्ट सुपर आहे.
प्रोफेक्स सुपर.
हा, हे आळीसाठी, पानं आळी असती ती पानं बिनं किडकी होऊन देत नाही.
हां, आळीसाठी. हां, ही प्रोफेक्सर. ठीक आहे.
हा, हे 30 मिलीने वापरायचं.
30 मिलियन.
हा, आणि ह्यात टिकर आहे.
ठीक आहे. स्ट्रिकर पण ती पॅराशूट बाटलीमध्ये टाकली.
हा, पॅराशूट म्हणजे ते टिकरचं तो पण टिकत नाही, त्यामुळे आपण सेफ्टी राहण्यासाठी ह्यात टाकलेलं.
पॅराशूट बाटलीमध्ये 15 मिलियन.
हा, हे 15 मिलीने वापरायचं टिकर.
ठीक आहे.
आणि ही इंट्राकॉल पावडर आहे, ही काळुंकी येण्यासाठी इंट्राकॉल आपण वापरतो.
इंट्राकॉल. हा, म्हणजे भाजी आपली काळी खप दिसली पाहिजे, हे त्याच्यासाठी आहे.
काळी खप दिसली पाहिजे त्यासाठी आपण ही 30 मिलीने वापर, आपलं 30 ग्रॅमने वापरतोय.
म्हणजे हे तुम्ही स्वतः आणले का दुकानदारांनी सांगितले?
नाही नाही, आपण स्वतः आणलेली आहे.
स्वतः तुमचा अनुभव.
हा, आपले जुने अनुभवच आपण तेच औषध वापरतोय.
ठीक आहे, ठीक आहे. तर तुमची आज फवारणी चालू आहे. तर ही जी मेथी एवढ्या चांगल्या पद्धतीने आली तर ह्याला खत कोणतं वापरलं होतं?
खत 24-24.
24-24-0.
हा,
ठीक आहे. तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल तर अभिनंदनच तुमचं सांगितल्याबद्दल. असं कोणीही माहिती एवढी सांगत नाही, तुम्ही मनमोकळेपणाने आम्हाला ही सगळी माहिती सांगितली. तर हे जे तुम्ही फवारणीचं एवढा मस्त रिझल्ट तुम्ही मेथीचा आणलाय, तर जर तुम्हाला कोणी कॉल केला मेथीसाठी तर काही तुम्हाला जर मदत मागितली तर तुम्ही द्याल का?
नक्की देऊ.
चालतंय. तर ठीक आहे, तुम्ही
हा, कारण शेतकरी हे जगाचं पोशिंदा, एकमेकाला मदत करणे हा धर्म.
धर्म. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आणि एवढी चांगली मेथी आत्तापर्यंत आम्ही चॅनलवर खूप गावं फिरलो, पण अशी मेथी आम्ही आत्तापर्यंत कुठेही पाहिली नाही. तर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आणि खरंच तुम्ही मस्त प्रकारे मेथी जोपासली आहे त्याबद्दल तुमचं चॅनलच्या वतीने अभिनंदन आणि तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा.